हॅलो,
हां, बोला ताई.
गुड मॉर्निंग ताई.
श्री स्वामी समर्थ बोला.
श्री स्वामी समर्थ.
हां.
मला खूप आनंद होतोय ताई तुमच्याशी आज बोलताना.
<laughs>
ॲक्च्युली मला मनापासून तुम्हाला खूप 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 धन्यवाद म्हणायचे ताई.
का हो ताई?
मी सांगते यावेळी पण मी तेच आहे की हो हो मेडिटेशनचा मी अनुभव सांगितलेला.
हां, हरकत नाही, माझ्याकडे आहे ना. हं.
3 बहिणी आम्ही.
अच्छा, हां, हां. मागे हो, हो, हो.
हां हां हो हो तेच.
आलं लक्षात, आलं लक्षात. हां.
आणि त्यानंतर मी एकदा मागच्या वर्षी तुम्हाला कॉल केला होता की मला जस्ट फक्त बोलायचं आहे, तुमच्याशी सल्ला घ्यायचा आहे.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां, हां.
हां, तर ताई इतका इतका मनापासून thank you तुम्हाला की तुम्ही मला खूप मदत केली.
<chuckles>
खूप फक्त ऐकून घेतलं ना ताई तरी खूप मोकळं होतं माणूस.
हां. खरंय, खरंय, खरंय.
खूप खूप मदत झाली मला तुमची त्यामुळे. आणि तुम्हाला सांगते ताई, मी केंजळे दादांना तुमच्याशी बोलले होते की केंजळे दादांची मी सेवा घेतीये ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स मधून बाहेर पडण्यासाठी.
<chuckles> हां. हो, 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 हो.
पण मी एप्रिल महिन्यापासून कॉल करत होते ताई, आणि तुमच्याशी बोलल्यानंतर 10 जूनला माझं तुमच्याशी बोलणं झालं होतं ना, 11 जूनला लगेचच तुम्ही म्हटले की लावा कॉल लागेल.
हां, हां.
आणि लिटरली 11 तारखेला लगेच दादांशी बोलणं झालं माझं, त्यांच्याकडनं सेवा मिळाली.
अरे वाह!
मग हो, आणि संकटमोचक सेवा आणि गणपतीची सेवा अशी दादांनी दिली होती मला त्याच्यात.
हां. हां, हां.
तर ती 5-1 महिने चालू ठेवायला सांगितली ती गणपतीची सेवा 121 दिवस आणि याची सेवा 4-5 महिने असं काहीतरी तो पिरियड येत होता.
हां. हं.
पण मी ती कंटिन्यू चालू ठेवलेली आहे अजून याच्यात.
हां, हां. अच्छा, हां.
आणि म्हटलं कायमस्वरूपीच मी ती करते असं.
हां, हां, हां.
तर ती चालू आहे आणि ताई इतका फरक पडला आहे, भयंकर फरक पडला मला ह्याच्यात.
हो ना?
खूप खूप काही गोष्टी आहेत अजून मागे, पण मेन सगळं म्हणजे आमच्या दोघं नवरा बायकोच्या नात्यातलं, मुलांचं, किंवा आम्ही आता सेपरेट राहिल्यानंतर सेपरेशनचा जो ट्रोमा होता आम्हाला, तो सगळं म्हणजे ते इतकं स्टेबल झालंय की असं वाटत नाही की आम्ही हे अशा इतक्या वाईट परिस्थितीतून आलोय आता याच्यात.
हां. हां, हां, हां. हो, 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 हो. हो ना?
हो, याच्यात खूप फरक पडला ताई.
<chuckles> हं.
तुम्ही खरंच स्वामींची तुम्ही ना खूप लाडक्या असणार आहेत कुठल्या तरी जन्मात, आणि तुम्हाला खूप मोठं हे दिलेलं आहे त्यांनी, देणगी दिलेली आहे.
<laughs> <laughs>
खरंच तुम्ही खूप स्वामींच्या खूप जवळ असणार आहे.
<chuckles>
स्वामी तुमच्याकडनं एक खूप मोठं काम करून घेत आहेत ताई. आणि तुमच्यामुळे खूप हो हो ताई, तुमच्यामुळे खूप स्वामी सेवक घडतायत.
करून घ्या हो स्वामींनी. हं, हं.
ॲक्च्युली तुमच्यामुळेच घडतायत, कारण की ह्या चॅनलमधूनच स्वामींच्या हे सेवक वाढलेले आहेत ताई.
हो, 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 हो.
खूप पटापट लोकांना कळलेलं आहे.
हो, हो.
मी स्वामींना पण म्हणत असते की सुनीताताई तुमच्या खूप लाडक्या आहेत, मला माहिती.
<laughs> तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच स्वामींनी मला लाडकं करून घेतलंय. <chuckles> हं.
हो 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 ताई, तुमच्यामुळे खूप स्वामी सेवक घडलेत. तुम्हाला खूप मोठे आशीर्वाद आहेत ताई, खूप लोकांचे आशीर्वाद आहेत खरंच.
हं. <chuckles> धन्यवाद ताई, धन्यवाद ताई.
<laughs> आणि जसं मला स्वामींना, मी स्वामींची फर्स्ट टाइम मला प्रचिती आली होती त्यावेळेस मी स्वामी आई म्हणून मी बोलली होती, तसंच एक भावना तुमच्याबद्दल पण आहे ताई, की आई म्हणूनच मी तुम्हाला पाहते.
हं. हां. <chuckles> हां.
इव्हन तुम्हाला जेव्हा फर्स्ट टाइम तुमचा फोटो पाहिला होता, मी त्या ग्रुपवरती रिप्लाय पण केला होता, स्वामी ओम ग्रुपवरती आपल्या व्हॉट्सअपच्या, की ज्यांना मी फक्त ऐकत होते त्यांचं आज प्रत्यक्ष दर्शन झालं त्या माऊलीचं.
हां. हां. हां, हां, हां. हं.
खूप खूप छान ताई.
नाही, तुम्ही खूप खुश व्हाल ताई, अजून तुम्ही खूप खूप सुखी व्हाल बघा.
<laughs> हो नाही आहे.
होईल, सगळं छान होईल ताई तुमचं.
<laughs> आज मला एक दोन अनुभव शेअर करायचे होते, खूप आले.
हं. हां, सांगा.
सुरुवातीपासूनच चांगले पण अनुभव त्यातच होतेच. ॲक्च्युली स्वामी आपल्या आयुष्यात आले म्हणजेच आपलं चांगलं झालंच आहे तिथेच याच्यात.
हो, हो. खरंय, खरंय.
पण इतकी संकट आणि इतकी नेगेटिव्हिटी, इतकं काय ते कशा कशाने घेरलं होतं नाही माहिती, भयंकर.
हो ना ताई, किती मोठ्या संकटातनं तुम्ही बाहेर निघाल्या.
हो ताई, हो ते भयंकर होतं ताई. त्याचं म्हणजे नाही का ते सगळं एकत्र आलं होतं, आम्ही सेपरेट राहिलो ते झालं.
हो, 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 हो.
प्लस तुम्हाला सांगितलं आमची जिम होती, तिथे पण ब्राह्मणांनी सांगितलं होते की ती जिम लगेच सोडा, त्याचा खूप वाईट प्रभाव तुमच्यावर पडतोय.
हो ना.
तर ते सोडलं आम्ही.
खरंय.
मेन हे झालं की ते सोडलं. तिथून पुढे पण बरेचसे चेंजेस झाले.
बरोबर.
म्हणजे तिथलं पण एक निगेटिव्हिटीचा खूप जबरदस्त हे झाला होता आमच्यावर.
हो, हो, हो.
आणि अक्षरशः ताई सगळं उद्ध्वस्त झालं असतं सगळं, जर थोडा उशीर झाला असता ना.
हो ना?
आणि ही जर सेवा मला मिळाली नसती दादांकडनं, केंजळे दादांकडनं, संकटमोचक सेवा आणि गणपतीची सेवा, खूप फरक पडला ताई, खूप खूप छान हे झालं.
हां, हां, हां. खरंय, खरंय. बरोबर. आणि त्या एका मुलीच्या भानगडीत होते मिस्टर, ते पण तेव्हाच मोकळे झाले होते ना?
हो हो हो, ते त्यातूनच झालं होतं ताई.
हं.
मी तेच सांगते ना की आमच्या दोघांमधलं रिलेशन पण खूप याच्या टोकाला पोचलं होतं की मी तर ठरवलं होतं आता एकतर डिवोर्स घ्या नाही तर मग आत्महत्या करू देत इथपर्यंत याच्या त्याच्यातून पण ते बाहेर आले.
हो ना. हो, हो, हो. खरंय, खरंय. हं.
म्हणजे ते सगळं इतकं कनेक्टेड होतं एकमेकांशी की मला आता मी सांगते ना की मला असं वाटतं की मी ते स्वप्न पाहत होते वाईट काहीतरी, की इतका फरक पडलेला आहे ताई आता, इतका जबरदस्त.
हं. हो ना? खरंय.
मला ते खूप दिवसापासून सांगायचं पण सुरुवात कशी करू, काय कसं बोलू.
खरंय.
स्वामींना म्हटलं एक दिवस तुम्हीच करून घ्या म्हटलं, तो चांगला दिवस तुम्हीच आणा आणि कॉल करायला हे करा याच्यात.
हो. खरंय.
<laughs> पण ताई हे जसे वाईट, हो हो, हे जसे वाईट अनुभव होते ना तसेच खूप छान छान अनुभव त्यावेळेस स्वामी पण देत होते.
<chuckles> किती छान वाटतं. हां.
मला एक मेन अनुभव सांगायचा आहे, ते म्हणजे आम्ही 2022ला इकडे आलो होतो ना, तर त्या वर्षीचं गुरुपौर्णिमा होते आणि आपला आखाड महिना असतो, आखाड महिन्यात आपण देवाला नैवेद्य करतो ना, तर गुरुपौर्णिमा होती आणि मला आखाड महिन्याचं काही माहिती नव्हतं आणि आपले ग्रामदैवत असतात तर त्यांना आपण नैवेद्य करत असतो.
हां, हां. सांगा ना. हां. हां, हां. हो, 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 हो. हां, हां. बरोबर. बरं, तळण करतो तेव्हा आणि.
तर ते हो हो.
हं.
तर ते आखाड महिन्यातल्या ग्रामदैवताचं मला ते नव्हतं लक्षात, पण गुरुपौर्णिमा आली ह्याच्यात म्हणून मी स्वामींना म्हटलं, स्वामी मी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे, तुम्ही खायचं आहे आणि मला सांगायचं आहे कसा झालाय, असं मी आदल्या दिवशी बोलली आहे.
हं. हं. हां, हां. हां.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नाही का पोळ्या करत होते मी ह्याच्यात, आणि मग माझ्या बहिणीचा फोन आला की आखाडाचं करतीये का की ह्याच्यात.
हां, हां.
तर म्हटलं अरे हा, माझ्या लक्षात नव्हतं, बरं झालं म्हटलं, मग आता याच्यातच मी नैवेद्य दाखवून घेते असं.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
मग ठीक आहे म्हटलं मी, ते पण नाही का होऊन जाईल.
हां.
आणि माझे नैवेद्य वगैरे केले. आणि मुलांना काय आपलं बघा खाण्याचं जास्त वेड नसतं, पुरणपोळी वगैरे पण लहानपणी जास्ती कोणाला आवडत नसती ह्याच्यात, तर ते पण नॉर्मलच होते, जास्ती काय आवडत नाही.
बरोबर, खरं आहे. हं.
पण त्या दिवशी मी नैवेद्य केले ताई, आणि स्वामींना आधी दाखवलं ह्याच्यात, आणि ग्रामदैवतेला नैवेद्य दाखवायला गेले प्रत्येक ठिकाणी.
हां, हां.
आता 60 नैवेद्य करावे लागतात आम्हाला ह्याच्यात.
अच्छा. हां, हां.
हां, तर प्रत्येक ठिकाणी 5-5 असे दाखवत होते. आणि गंमत सांगते, त्या दिवशी मी, माझे मिस्टर, माझी दोन्ही मुलं, आम्ही सगळेजण गेलो होतो की एकदाच गावात पाया पडून होतात ना देवतांच्या.
हं. हां, हां. बरोबर.
तर त्यावेळेस गंमत सांगते, मी स्वामींना आदल्या दिवशी हे बोलली होती की तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक खायचा आणि मला सांगायचंय कसा होतोय याच्यात.
हं. हां. हं. हां.
<laughs> आणि गेली पहिल्या ठिकाणी नैवेद्य दाखवला, तिथे 2 कुत्रे आले लगेचच, ते नैवेद्य खाऊन टाकलं, लगेचच आले याच्यात.
हां, हां. हां. अरे वाह! वाह!
आणि आधीपासूनचे प्रत्येक ठिकाणी आधीपासूनचे नैवेद्य होते ताई, आता बरेचसे लोक नैवेद्य दाखवतात ना.
बघा. हो, हो.
आणि पहिल्या वेळी तसं झालं, मला काय लक्षात नाही आलं.
हं.
तिथून दुसऱ्या ठिकाणी गेलो, आता 7-8 देव आहेत ना, 7-8 ठिकाणी असे.
हो, हो, हो.
दुसऱ्या ठिकाणी गेलो, तिथे पण सेम एक कुत्रा आला, तिथे त्यांनी खाल्लं.
वाह!
आम्ही गावामध्ये गेलो, हो ना, गावामध्ये गेलो तिथे पण.
हं.
आणि मग आणि माझी मुलं पण दोन्ही, मम्मा खूप भूक लागली मला दे पटकन. आणि लिटरली सांगते, गावात एका ठिकाणी नैवेद्य दाखवायला नैवेद्य राहिले नाहीत ह्याच्यात.
हं. अरे बापरे!
मी म्हटलं जाऊ दे, लेकरांनी खाल्ले जाऊ दे. त्यांनी पण असे नैवेद्य आहेत ना डायरेक्ट तोंडात टाकून टाकून खाल्लेत ताई.
हो, हो.
मम्मा खूप छान झाले मम्मा. मला काहीच कळत नव्हतं की काय होतं, म्हणजे मुलं कशी काय एवढी खातायत, एवढ्या आवडीने खातायत.
अरे वाह! <chuckles> किती कमाल. हो.
हो ना. आणि गंमत सांगते, गावात एका ठिकाणी गेले, तिथे पण तिसऱ्या वेळेस तसं झालं की एक कुत्रा तर आला आणि नुसतं भजीच खात होता ताई.
हं. अय्या!
आणि मग हो ना, आणि मग माझा मुलगा म्हणतोय, मम्मी तुझे नैवेद्य खूप आवडलेत, बघ सगळीकडे आपलेच नैवेद्य खाल्लेत कुत्र्यांनी, हा कुत्रा तर हे खातोय, भजी खातोय नुसती.
<laughs>
तरी मला लक्षात नाही आलं ताई.
बापरे!
आणि गाडीत म्हणजे सगळे दाखवलं ना, नैवेद्य दाखवलं, निघालो, तर मग ते म्हटले अरे खरंच इतके छान झालेत, मी पण 2-3 नैवेद्य तसेच खाल्ले बरं का ह्याच्यात.
हे स्वामी. हां. हं. <laughs> <laughs>
म्हटलं तुम्ही पण खाल्ले?
ह्याच्यात. तर पुन्हा माझा मुलगा म्हणतोय, मम्मी खरंच तुझे नैवेद्य खूप छान झालेत, देवाला खूप आवडले.
अरे वाह!
मग मला क्लिक झालं की मी स्वामींना काल अशी अशी बोलली आहे, त्याची एवढी मोठी प्रचिती स्वामींनी मला दिली की मी खाल्ले नैवेद्य.
अरे वाह! <chuckles> सगळे जण सांगतायत.
हो ना, मी खाल्ले आणि आवडले पण मला इतकं, मी गाडीतच <chuckles> माझे मिस्टर रडतीये रडतीये की बघा मी स्वामींना अशी बोलली होती ह्याच्यात.
हां. <chuckles> <chuckles> किती छान, किती छान.
इतके छान आणि असे छोटे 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 खूप ताई इतके मस्त मस्त अनुभव आलेले आहेत ह्याच्यात.
हां ना.
<chuckles> असे खूप छान.
किती सुंदर, सुंदर. मी शेअर करते हां ताई.
हो हो, शेअर करा.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.
आणि खूप मला स्वामींनी खूप खूप साथ दिली ताई.
<chuckles>
आणि एवढ्या ह्याच्यात खरंच स्वामींनी, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, मी संकटाच्या ह्याच्यात पण मी एकच त्यांना म्हणायचे की काय असेल ते असेल, आपलं हे तुटतंय, मला दिसतंय की समोर तुटतंय मे बी आपलं हे रिलेशन, पण स्वामींनी धरून ठेवलेलं आहे.
हो. हं. हो, हो.
मला जाणीव होती की स्वामींनी धरून ठेवले म्हणून आपण टिकलेलो आहे.
हां, अगदी.
आणि लिटरली त्यातून बाहेर आल्यानंतर सेम वाक्य ते पण बोलले की खरंच स्वामींनी धरून ठेवलं होतं म्हणून हे झालं. आणि ताई त्या पिरियड्समध्ये मी खूप पारायणं केली, म्हणजे मी वेड्यासारखी पारायणं करत होती, सेवा करत होती, 16 सोमवारचं व्रत केलं, सगळं केलं.
हं. हो. हं. अरे बापरे!
पण ताई इतकी निगेटिव्हिटी हवी होती ना की ज्या व्यक्तीसाठी आपण हे सगळं करतोय ती व्यक्तीकडनंच मला ते इतकं अडवत होतं की नाही नाही करायचं.
हो. हो ना.
म्हणजे मी लिटरली देवासमोर बसले, पारायण करतीये किंवा हे, तर माझे मिस्टर यायचे, इतके भयंकर ते तिथे आजूबाजूला फिरत असायचे ना, असं मला खूप त्यांचीच भीती वाटायची की ते आता मला उठवतील, हे करतील.
हां, हां. आई गं!
मी अशी धडधड धडधड, पण मी ते संपूर्ण झाल्याशिवाय मी उठायचीच नाही ताई याच्यात.
हं. बघा.
मला नित्य सारामृताचं पारायण करताना फर्स्ट टाइम 4-5 तास लागले होते ताई, आणि इतके पाय आणि खुबे दुखत होते माझे.
हं. हां, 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 हां.
पण ते झाल्याशिवाय स्वामींनी मला उठूनच दिले नाही. मी रडत होते, डोळे सुजले होते, मला ते वाचता आणि लिटरली मी ते मोबाईलवर बघून, पुस्तक वगैरे नव्हतं माझ्याकडे, मी मोबाईलवर बघून ते केलं होतं.
बघा.
आणि एक साईडला माझे
हं, म्हणजे जो करणारा असेल तो कसंही करतो. खरं आहे.
करतो करतो त्याच्यात तसंच ते इतके केले ना मी.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर आत्ता एक 4 महिन्यापूर्वी श्रावण महिना आपला संपल्यानंतर परत एकदा मी म्हणजे गुरुचरित्राचं पारायण पण 3 वेळा झालं माझं.
हं. हां, हां, हां.
आणि मग फर्स्ट टाइम गुरुचरित्राचं पारायण करताना पण अशीच स्थिती होती की मिस्टरांकडनंच विरोध होत होता, म्हणजे त्यांना आवडायचंच नाही मी देवाचं करतीये करतीये, म्हणजे इतकी ती निगेटिव्हिटी हवी होती ताई की त्यांच्याचकडनं मला इतका त्रास व्हायचा.
अरे बापरे! हां, हां, हां. खरं.
आणि मी स्वामींशी रडायचे की ज्यांच्यासाठी करते तेच मला एवढा त्रास देतोय, नाही का, असं कसं होणार काय होणार.
हं. हो, हो, हो.
पण स्वामींनी सगळे पारायण म्हणजे गुरुचरित्राचे 3 वेळा झाले, सारामृताचे 3-4 वेळा झाले, नित्यसेवा माझी संकटमोचकची ही ती सेवा, हे ते इतकं करून घेतलं स्वामींनी
मग? अरे वाह! किती छान ताई. मग? खरं.
हां.
आणि आता इतकं शांत आहे ना, आता असं होतं की मी ते करतीये, जपमाळ वगैरे सगळं करते, एकदम शांतपणे करतीये.
हां. हां.
आणि कधी कधी स्वामींना म्हणते, स्वामी झालंय पूर्ण, करू की नको मी पूर्ण इथून पुढे पण.
<chuckles>
पण माझ्या माझ्या मनाला शांती भेटते ताई, मी ते पूर्ण झाली आहे सेवा.
खरंय, खरंय.
आणि काही गोष्टींसाठी आता हो हो हो.
करायचं पण ताई. हं.
आता कालच मी अजितदा तुम्हाला कॉल केला ना त्यावेळी अजितदादांचं हे मिळालं मला.
हं.
तर एक थोडंसं कर्जमुक्तीसाठी मला सेवा हवी आहे.
हो ना. होईल, होईल ताई.
ते मग माझे हो हो माझे मिस्टर म्हटले की मी करतो.
आता त्यांचे भरपूर व्हिडिओ आहेत व्हायरल झालेले. त्यातनं करा एखादी सेवा.
हां हां. हो हो हो. मी केला त्यांना रिप्लाय याच्यात, तर मिळेल मला, त्या आहे विश्वास ताई, त्यांच्याकडनं पण मिळेल.
हां. हो. हां, मी शेअर करते हां ताई.
आणि माझे मिस्टर. हो हो चालेल ताई.
हां, श्री स्वामी.
Thank you ताई.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ ताई.